आज दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता पाचोरा शहरातील नौकार प्लाझा येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कार्यालयात महाविकास आघाडीची पत्रकार परिषद घेण्यात आली यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी अशी माहिती देण्यात आली सर्व पत्रकार माझा जय महाराष्ट्र आपण पहिल्यांदाच आमच्या या कार्यालयामध्ये आला आहात त्याबद्दल आपण सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो मित्रांनो या ठिकाणी नगरपालिकेच्या पंचायत समितीच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भात सगळं बोललं गेलं त्याच्यावर मी परत बोलणार नाही पण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या बाबतीत बोलणं आवश्यक आहे काल भाजपने एक परिवर्तन मेळावा आयोजित केला आणि त्यामध्ये सांगितलं की बाबा दादांनी त्यांच्या तालुक्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांना बागायतीचं अनुदान मिळवून दिलं म्हणजे त्यांना आमदारांना या ठिकाणी कमी लेखायचं होतं पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो की त्यांच्याकडे आता चौकडी आहे म्हणजे मी त्यांना तांदळ चौकडी म्हणणार नाही त्याच्यामध्ये वैशुताई आहेत अमोल दादा आहेत त्याच्यानंतर दिलीप भाऊ आहेत आणि आपले बळगावचे प्रगाभरी माझं एक म्हणणं आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये अतिवृष्टी झाली शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं पण या चारी मंडळींनी एक चका शब्द सुद्धा काढला नाही किंवा शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजे कि त्यांना अनुदान मिळालं पाहिजे सगळ्यांनी म्हणजे मुख्याची भूमिका घेतली या ठिकाणी त्यांचे मुख्यमंत्री आहेत वास्तविक घालतो अनुदानाचा विषय हा त्यांनी मंगे दादांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांपर्यंत अगोदरच आपल्याला उत्तर मिळालं असतं परंतु त्या संदर्भात ते एकदम म्हणजे निराशा समजा काही भाग घेत नाहीत दुसरा विषय या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा पंधरा तारखेला सातगाव मध्ये अतिवृष्टी झाली आदरणीय गिरीश भाऊ महाजन पुनर्स आपत्ती मंत्री त्या ठिकाणी उपस्थित झाले किशोर त्यांना फोन वरती घेतलं त्यांनी सांगितलं तिचर की या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेलं आहे गिरी भाऊ हो बोलले की तुम्ही तहसीलदार साहेबांकडे फोन द्या स्पीकर फोन ऑन होता आणि त्या ठिकाणी गिरी भाऊनी सांगितलं की त्यांना आपण एक लाखापर्यंत मदत करू पण आज जेव्हा आपण बघतोय त्या लोकांना दहा हजार रुपयाच्या वरती रक्कम मिळालेली नाही माझ गिरी भाऊंना या निमित्ताने सांगणंय की आपण थुकून चाटू नका आपण आपलं जे वेतन या साहित्याने निर्माण दिलं त्याबद्दल आपलं अभिनंदन परंतु तेवढ्या रकमेमध्ये जर आणखी तेवढी रक्कम टाकली असती तर तुम्ही जो शब्द दिलेला आहे तो, दिले तो पूर्ण करता आला असता आज तुमच्या बद्दल त्या जे नागरिक आहेत आपत्तीग्रस्त त्यांच्यामध्ये फार मोठी चीड निर्माण झाली सर दुसरी गोष्ट मी सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनी खरडून गेल्या त्यांना सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये रोख अनुदान आणि तीन लाख रुपये नरेगाच्या माध्यमातून द्यायचं या सरकारने कबूल केलेलं आहे पण नरेगाचा अनुभव इतका वाईट आहे आपल्या तालुक्यामध्ये जे काही गोठे दिले गेले दोन दोन अडीच अडीच वर्ष त्या लोकांना त्याचं पेमेंट मिळालं नाही तीच गट आता त्या शेतकऱ्यांची होणार आहे त्याच्यामुळे माझी मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने विनंती राहील की त्यांना कमीत कमी एकतरी पाच लाख रुपये रुपयान द्या त्यात पन्नास टक्के आता द्या आणि पन्नास टक्के नंतर द्या एक महिन्याच्या अंतराने ज्यांच्या विहिरीमध्ये गाळ गेला त्यांना फक्त तीस हजार रुपये या शासनाने देऊ केलेले तीस हजारामध्ये पाच फूट सुद्धा गाळ निघणार नाही त्या विहिरी कमीत कमी चाळीस पन्नास साठ फूट खोल आहेत तर या ठिकाणी त्याची रक्कम सुद्धा एक लाखापर्यंत न्यावी गाळ काढण्यापेक्षा नवीन विहीर केलेली परवडते असे एक शेतकरी म्हणून मी आपला या ठिकाणी सांगू इच्छितो वस्तुस्थिती आहे ज्यांची गुरु वाहून गेली त्या म्हशीवाल्यांना वाल्यांना हजार पाचशे अरे एक लाखाच्या खाली येत नाही त्याच्यामध्ये म्हणजे अभिनंदन करतो की त्यांनी पहिल्याच मीटिंग मध्ये शासनाला विनंती केली होती की एनडी एनडीआरएफ चे काही निकष आहेत त्याच्यात तिप्पट द्यावी म्हणजे बरोबर एक लाखाच्या आसपास ती रक्कम येत होती अजूनही वेळ गेली नाहीये सरकारने हे जे काही नुकसानग्रस्त आहेत त्यांना वाऱ्यावर सोडू नये त्यांचा हा तळतळाट घेऊ नये हा तळतळाट येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिका इलेक्शन मध्ये तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही याची आपण सगळ्यांनी निवडून घेऊ एवढं बोलतो या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र पाचोरा शहराची मध्य नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष यासाठी आधी असं होत की बा महायुती एकत्र होणार आहे पण ते नेहमीप्रमाणे एक फार असतो पेटर्न कि लोकसभेला यांनी महायुतीच्या नावाने मतदान घेतलं लोकसभेला घेतल्यानंतर त्यांनी याच विधानसभेला महायुतीच्या नावाने मतदान घेतलं आणि आताच दोन वेगवेगळ्या एकमेकांचे कपडे फाडण्याचं त्यांनी सुरू केलं आहे जसं आपण सांगितलं की बा लोकांना वेड बनवायचे त्यांना फक्त द्यायचं काही नाही आहे फक्त वेड बनवायचं आणि आम्हाला मतदान रूपी करण्याचं काम त्यांचं आहे मी सांगितलं की जे आंदोलन दिवशी जे आंदोलन केलं महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्या आंदोलनाचा तो होता की जिल्हा तुम्ही जिल्हा तालुक्यामध्ये तर ही चूक झालेली आहे की तुम्ही बागायत लोकांना का मान्य करतात आणि अनेक ठिकाणी पंचनामे करामध्ये भेदभाव का झाला ही भेदभाव त्यांनी लगेच पत्र काढलं या पत्र काढल्यानंतर त्या भाजपच्या मेळाव्या त्याचा उप केला त्यांनी म्हणजे मला ते, ते, ते आश्चर्य वाटलं म्हणून हा जो जनतेचा आवाज आहे हा जनतेचा आवाज हा महाविकास आघाडीचाच आवाज आहे आणि म्हणून महाविकास आघाडीचा अद्याप होतो उमेदवार काय येत नाही तर आम्ही जे उमेदवार का जे काही जाहीर आम्ही संभाळ करत होतो तर त्यांच्या घरी आहे तुम्ही अरे तुम्ही पंचवीस पंचवीस वर्षापूर्वी तुमच्याकडे घरात सत्ता आहे कोणाच्या घरात चाळीस वर्ष सत्ता आहे आणि तुम्हाला आमच्या लोकांची काय गरज पडलेली आहे आम्ही उमेदवार जाहीर केला त्याच्या घरी संध्याकाळी निरोध्या लगेच की तुला आम्ही पंचवीस देतो आम्ही पंचवीस लाख देतो पंधरा लाख देतो दे उभं राहा जर तुम्ही काय एवढे मोठे तुम्ही सम्राट आहात तुम्ही जे एवढे सम्राट आहात तेवढे मोठे तुम्ही वलगाणा करतात मग या ठिकाणी तुम्ही असं का करतायत महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार येतील महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष उमेदवार येईल कारण की आज नगराध्यक्ष जाहीर केला की त्याच्या घरी जाऊन ते करतील की भाऊ आज तू आम्हाला कुडकुन ऍडजस्ट करतो यांच्या यांचे मुलं एकमेकांच्या उभारत आहेत का माझं आव्हान यांना जर एक खरोखर जनतेच्या लढाई असेल तर यांनी एकमेकाच्या परिवाराच्या विरोधात पंचवीस वर्षापासून एकमेकांच्या विरोधात परतून नगराध्यक्ष उमेदवार आहे म्हणून पण नगरसेवला यांच्या विरोधात एकमेकांच्या काय वापरत नाही का कार्यकर्त्यांचे बळी घेत आहेत हा सगळा विषय आम्ही नगरपालिकेच्या निवडणुकीला निवड्यामध्ये घेऊ आणि म्हणून ही मूठ जे आहे आमची जी ताकद आहे हा आम्ही जनतेचा आवाज आहे माझे नागरिकांना आव्हान आहे तळमेचं आव्हान आहे की काँग्रेस असेल उभाटा असेल सेना Uh, राष्ट्रवादी काँग्रेस हो शरद पवार गट असेल मनसे आमच्या बरोबर आहे आणि हे सगळे पक्ष मिळून आम्ही एक मोठ माझे मोठ तयार करतो आहे आणि ही जी ताकद आहे हा जनतेचा आवाज आहे आम्ही जनतेच्या आशीर्वाद जनतेच्या भरवशावर आणि जनतेसाठीच निवडणूक लढतो आहोत आम्ही एकमेकांचे कपडे यांचे कपडे नंतर रुंदुबा मुद्दे येतीलच समोर म्हणून आमच्या पाठीची नागरिकांनी उभे राहावं असं मी जाहीर आपल्या माध्यमातून आवाहन करत आहे आज आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी निवडणुकीच्या दृष्टीने आपल्या समोर एकत्र आलेलो आहोत निवडणुकीची रण धुमाळी सुरू झालेली आहे अभय दादांनी सविस्तर निवेदन केलंय सचिन दादांनी केलेलं आहे मी एवढंच सांगेल की आम्ही तिघं एकत्र बसू तिघ पक्ष इथे योग्य ताकद असेल आमची त्या ठिकाणी आम्ही आमचे आमचे उमेदवार देऊ आपण सर्वजणपत बघतायत की या निवडणुकीचे चित्र काय कारण की मागच्या काळात विधानसभा निवडणूक असेल लोकसभा निवडणूक असेल त्यामुळे प्रचंड पैशाचा आणि सत्तेचा वापर झालेला असल्यामुळे अनेक कार्यकर्ते कोण धडलेले आहेत परंतु मला खात्री आहे की निदान या निवडणुकीत तरी जनता पैशाच्या या आमिषाला निश्चितपणे बळी पडणार नाही आणि शंभर टक्के महाविकास आघाडीच्या पाठीशी उभर येईल आज तरी आम्ही मूठभर दिसत असलो परंतु या देशाचा इतिहास आहे की नेहमी क्रांती मूठभर लोकांनीच घडवलेली आहे आणि ज्या वेळेला माणूस एकटा चालतो त्यामागे मागे आपोआप हळू हळू एक कारवा तयार होतो त्या पद्धतीने महाविकास आघाडीचा सा। सुद्धा कारवा तयार झाल्याशिवाय राहणार नाही काल परिवर्तन मिळावा झाला परंतु सत्ताधारी लोकांनीच परिवर्तन मिळावा झाला ही सगळ्यात मोठी आश्चर्याची गोष्ट आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की आम्ही एक संघ एक चांगला लढा देऊ आमची लढाई ही काही सत्तेसाठी नाही आमची लढाई ही लोकशाही जिवंत राहिली पाहिजे या देशातल्या नागरिकांचं स्वातंत्र्य हक्क अबाधित राहिले पाहिजे विरोधी पक्ष म्हणून एक संघटित ताकद आम्ही उभी केली पाहिजे यासाठी आमची या निवडणुकीच्या माध्यमातून लढे असणार आहे कारण की आता प्रत्येकाला सत्तेकडे जाण्याची ओढ लागलेली आहे आणि सत्ताधारी पक्षांकडे ताकद आमची एवढी ताकदे असं असतानाही मात्र विरोधी पक्षाचे लोक पुन्हा दररोज वेगवेगळ्या पद्धतीने घेतले जात आहे आणि या सगळ्या गोष्टीसाठी आमचा निर्धारचा लढा असणार आहे आणि तो आम्ही एकत्रपणे निश्चितपणे लढू एवढं जे निमित्ताने मी सांगतो आज या महाविकास आघाडीच्या निमित्ताने आपण सर्व पत्रकार बनू इथं आले त्यानिमित्त तुम्हाला सगळ्यांना वाशी दिवाळीच्या पण खूप खूप हार्दिक शुभेच्छा या दोन चार दिवसामध्ये नगरपालिकेचं जे निवडणूक काल जाहीर झाली आणि तीन तारखेला ज्याचं मतदान दोन तारखेला ज्याचं मतदान आणि तीन तारखेला ज्याचा निकाल ठेवलेला आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष काँग्रेस राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे सर्व आणि त्याच्या बरोबरीने जे सहयोगी पक्ष आहेत सहयो मनसे असेल एम आय एम असेल समाजवादी पक्ष असेल या सगळे मिळून महाविकास आघाडीतर्फे पाचोरा नगरपालिका असेल जळगाव जिल्हा परिषद असेल पाचोरा पंचायत समिती असेल तिथं पूर्ण क्षमतेने आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही निवडणूक लढवणार आहोत गेल्या दोन मेळाव्यांमध्ये जर आपण बघितलं तर या दोन मेळाव्यांमध्ये आमदारांनी असो किंवा मग चाळीसगावचे आमदार आणि पाचोऱ्याचे माजी आमदार यांनी असो किंवा अमोल शिंदे यांनी असो लोकांच्या विकासाच्या प्रश्नांवरचा कुठलाही प्रश्न त्याच्यावर चर्चा केलेली नाही केवळ हा किती नालायक आहे आणि तो किती नालायक आहे याच्यावर संपूर्ण मिळावे किंवा त्यांची भाषणं झालेली आहेत मला असं वाटतं किंवा महाराष्ट्रामध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे वरती विधानसभेत आणि केंद्रामध्ये सत्तेत एकत्र बसलेले मांडीला मांडी लावून बसलेले असताना इथं मात्र ते पाचोऱ्यातल्या जनतेला उल्लू बनवत आहेत मूर्ख बनवत आहेत आणि सांगतात की आम्ही एकमेकांच्या विरुद्ध लढत आहोत उद्या निवडणूक झाल्यानंतर हे परत एकाच खुर्चीवर बसतील पाचोऱ्यातला साठचाळीस चा फॉर्म्युला माहिती आहे या साठचाळीसच्या प्रमाणे त्यांची निवडणूक ठरलेली आहे आपले कोणते बळी द्यायचे आणि भाजपचे निवडून आणायचे हे सुद्धा आमदारांनी ठरवलेलं आहे आणि भाजपने कोणाला बळी द्यायचं आणि आमदारांचे निवडून आणायचे भाजपमध्ये अंतर्गत पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे अशी इथपर्यंत आम्हाला खात्री आहे आणि म्हणून पाचोरेकर आता या दोघांना नाकारून एक नवीन पर्याय या निमित्ताने दिला पाहिजे महाविकास आघाडी सक्षम पर्याय या निमित्ताने निवडणुकांमध्ये दे देणार आहे मग नगरपालिका असो पंचायत समिती असो किंवा जिल्हा परिषद असो दुसरं महत्वाचं याच्यामध्ये की अनुदान घोटाळ्याच्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा दोन्हीकडनं झाली आमदारांनी तर त्याच्यावर ग्रह सुद्धा काढला नाही परंतु तुमच्या माहितीसाठी मी एक गंमत सांगतो आमदारांना माहिती का नाही माहिती कारण त्यांनी इतक्या या पाच सात वर्षामध्ये जसं सा भाजपचे दिलीप वाघ बोलले दिलीप भाऊ बोलले की खोके आल्यामुळे यांनी प्रचंड प्रॉपर्ट्या घेतल्या एक प्रकारे भाजपच्या व्यासपीठावरनं अधिकृतरित्या हे घोषित झालं की यांना आम्ही खोके दिले आणि म्हणून हे आमच्याकडे पक्षांतर करून आले हे इथं काल दिलीप वाघांनी जे सिद्ध केलं त्या अनुषंगाने त्यांनी ज्या काही प्रॉपर्ट्या घेतल्या त्यातल्या आंबेवडगाव येथील एक प्रॉपर्टी त्या प्रॉपर्टीच त्यांचं जे अनुदान आहे अतिवृष्टीचं ते कोळी नावाच्या व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर झालेलं आहे याचा सुद्धा शोध आमदारांनी घ्यावा आणि आमदारांनी चुकीच्या त्यांच्या पक्षातल्या चुकीच्या लोकांची बाजू घेणं पहिलं सोडावं हो। जर या घोटाळ्यामध्ये आमच्यापर्यंत इथपर्यंत माहिती की सुरुवातीच्या काळामध्ये आरोपींपैकी काही आमदारांना भेटले मग आमदारांनी तहसीलदार आणि प्रांतांना सांगितलं प्रांता जाऊ द्या किरकोळ तुम्ही दुर्लक्ष करा ते पैसे देऊन टाकणार आहेत पण जेव्हा महसूल विभागाला समजलं की याची व्याप्ती खूप मोठी आहे आणि मग त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आमदारांच्या सूचनेकडे आणि त्यांनी गुन्हे दाखल केले वास्तविक मी अभिनंदन करतो त्या तहसीलदारांचं आणि प्रांतांचं की त्यांनी ते दबाव असताना सुद्धा प्रामाणिकपणे गुन्हे दाखल करून याचा तपास ईडब्ल्यू एस कडे दिलेला आहे इकॉनॉमिक्स विंग कडे दिलेला आहे तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे याच्यासाठी स्वतंत्रपणे न्यायालयीन आयोग बसला पाहिजे कारण हा शेतकऱ्यांच्या अनुदानाचा प्रश्न आहे एसआयटीने काही सिद्ध होणार नाही आजपर्यंत स्थापन केलेल्या फडणवीसांनी स्थापन केलेल्या एकाही एसआयटीचा निकाल लागलेला नाहीये एकाही त्यामुळे न्यायालयीन आयोग याच्यामध्ये कायदेशीरित्या गठीत व्हावाने चौकशी व्हावी अशी मागणी या निमित्ताने आम्ही करतो दुसरं महत्वाचा आम्ही याच्यामध्ये सांगतो की तालुक्यातल्या पंचायत समित्या जिल्हा परिषदांच्या ग्रामीण भागांमधल्या समस्यांबाबत आम्ही या निवडणुकांमध्ये आम्ही वेळोवेळी आवाज उठवलेलाच आहे आता परवा सचिन सुदात नेतृत्वाखाली आंदोलन झालं या अतिवृष्टीच्या अनुदानाबद्दल म्हणून काल माझे आमदार त्याच्यामध्ये बोलले की या अनुदानाचं काय झालं अतिवृष्टीचं अनुदान आम्ही देणार आहोत काल अमोल शिंदे बोलतायत की आम्ही अनुदान देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत सत्ता आमच्याकडे द्या मग बघा कसं तुमचं पाचोऱ्याचं अनुदान मिळत नाही मंगेश चव्हाणांना आम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे तू तालुक्यात तुझ्या तालुक्यासाठी तू चौऱ्याऐंशी अठ्याऐंशी कोटी जादाचे मंजूर करून आणतोस आणि या तालुक्यामध्ये येऊन मतं मागतोस मात्र म्हणत नाही की मी या तालुक्यासाठी सुद्धा प्रयत्न करेल म्हणून बोलायच्या आधी मेळाव्यात कशाची वाट बघत होती तुम्ही मेळाव्याची की आमदार किती नालाय की सांगायसाठी तुम्ही आमचं अनुदान रोखून धरलं का मग या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं अनुदान भाजपने केवळ आमदारांना नावं ठेवण्यासाठी म्हणून रोखून ठेवलं का हा आमचा त्या निमित्ताने समा सवाल आहे आणि म्हणून हे सिद्ध साधकाचा खेळ आहे तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो असं भाजप शिवसेनेचं सुरू आहे यांच्या भूलतापांना आणि यांच्या नुरा कुस्तीला भुलून जाऊ नका हे एक एकमेकांच्या आई बहीण पण काढू शकतील उद्या प्रचारामध्ये माऱ्या माऱ्या पण करतील पण शेवटी रेस्ट हाऊस मध्ये त्यांचा मिलाप होईल तिथंच सातचाळीस वाटेकरी हे ठरतील म्हणून या निमित्ताने प्रभावीपणे महाविकास आघाडीच्या पाठीमाग तुम्ही राहा शेतकऱ्यांचा प्रश्न असेल शहराच्या विकासाचा प्रश्न असेल आता काल आमदारांनी छोट्या छोट्या गटारींचा उल्लेख केला माझ्या आमदारांनी माझ्या आमदारांनीच केला ना नाही वैशाली सुरेवैशींनी केला की छोट्या छोट्या गटारी बांधून ठेवलेल्या आहेत पाणी वरती येतं त्या गटारींचा ठिकेदार मंगेश चव्हाणांचे सगळे काम मध्ये करतोय त्याच गटारी बांधणाऱ्यांचा ठिकेदार चाळीसगाव मध्ये मंगेश चव्हाणांचे काम करतोय आणि मला काल आश्चर्य वाटलं की हा भाजपचा मेळावा आहे का महाविक शिवसेना भाजप शिवसेना सत्तेच्या विरोधातला मेळावा आहे अशा पद्धतीचे सगळं होतं आणि म्हणून यांच्या सगळ्या कृत्यांचा काल आम्ही जे आम काही झालं या दोन तीन दिवसामध्ये आमदारांच्याही कृत्याचा आम्ही निषेध करतो की त्यांनी विकासावर बोलले नाही आणि भाजपच्याही पदाधिकाऱ्यांचा निषेध करतो की त्यांनी तालुक्याच्या प्रश्नांना हात घातला नाही आणि तुम्हाला या निमित्ताने पुन्हा एकदा सांगतो आणि या मीडियाच्या माध्यमातून मग इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा प्रिंट मीडिया असो सगळ्या पाचोरा तालुका आणि शहरातल्या सगळ्या लोकांना आम्ही हात जोडून विनंती करतो की आम्ही कदाचित असू ते म्हणतात यांना कोण गॉड फादर आहे यांच्या मागे कोण आहे परंतु जसा धुतराष्ट्र मागे होता तसा या भाजपवाल्यांच्या मागे तिकडं वरती बसलेला तो अफजल खान आहे तो औरंगजेब आहे दिल्लीचा आणि या औरंगजेबाच्या हिची स्वारी जी महाराष्ट्रावर आलेली भाजपच्या रूपाने हिचं निर्धारण करण्यासाठी म्हणून आम्ही सगळे लढतो आहोत एकजुटीला लढतो आम्ही शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल शरद पवार पवारांची किंवा काँग्रेस असेल आम्ही <coughs> एकट्याने आहोत असंख्य शेतकऱ्यांच्या मनातल्या इच्छा आमच्या सोबत आहेत त्यांच्या आशीर्वाद आमच्या सोबत आहेत शहरातल्या गुंडगिरीच्या विरुद्ध सट्टा पत्ता अवैध धंदे यांच्या विरुद्ध ता बोलण्याची ताकद असूनही केवळ घाबरून जे बोलू शकत नाहीत अशा दिनदुबळ्यांची चा आवाज म्हणून आम्ही उभा आहोत आम्ही या गावातल्या बेरोजगारीचा एक आवाज म्हणून उभा आहोत आम्ही महिलांवरच्या अत्याचारांच्या संदर्भातला आवाज म्हणून आम्ही आहोत आणि या निमित्ताने जाता आता एवढंच सांगतो या मीडियाला सुद्धा मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आमदारांना विचारा दर निवडणूक आली की गोंडे गोंडगावच्या आपल्या त्या चिमुकल्या बहिणीला न्याय द्यायची भाषा केली जाते पाच जवळ जवळ तीन वर्ष होऊन गेले आजपर्यंत त्या फास्ट ट्रॅकची घोषणा झाली नाही फास्ट ट्रॅक कोर्ट अस्तित्वात आलं नाही अजूनही को ती केस बोर्डावर आलेली नाही तिला न्याय मिळालेला नाही आता या नगर नगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये कृपा करून त्या चुमुकुलीचा उल्लेख करून तिचा अपमान करू नका एवढंच या निमित्ताने सांगतो आणि आवाहन करतो सगळ्या पातोडीकरांना की तुम्ही महाविकास आघाडीच्या मागे खंबीरपणे उभं राहा तुमचा आवाज तुमचे हक्क मागण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा हो शेअर करायला विसरू नका